नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या मिरचीला 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपली उन्हाळी सेगमेंटमधली मिरची आपण लावलेली आहे. आपण चहाच्या कपाचा वगैरे कसल्या प्रकारचा वापर केलेला नाही. आपण होल जे मल्चिंग पेपरला मारणार होतो ते 3 इंच साईजचे होल मारल्यामुळं आपलं एकही रोप दगावलेलं नाही. फुटवा त्या रोपांना व्यवस्थित आपल्याला केलेला आहे. आपण 4 ड्रिंचिंग आणि 3 फवारण्या या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये केलेल्या आहेत. त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महत्त्वाचं, रोप लागवड आपली यशस्वी होण्यासाठी चांगल्या वयाचं रोप असणं आवश्यक आहे आणि रोप लागवडीनंतर आपण योग्य रीतीने एखादी फवारणी घेतली ना तर ते आपल्याला सोयीस्कर पडतं. आपण थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे की तुम्ही अलिका नावानं ओळखता, याचा फवारणीमध्ये वापर आपण केलेला होता. याच्यामध्ये कसं, हा जो जमिनीमधला भाग आहे ह्या ठिकाणी खरपडे वगैरे जे काही आले, कारण ज्यावेळेस अलिका म्हणजे थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे घटक येतो तो आपण स्प्रे केल्यानंतर मातीवर त्याचं कोटिंग होतं. या ठिकाणी खरपडे, गोगलगाय वगैरे काही जमिनीतल्या सरपटणारे किडे आल्या तर त्या मातीच्या संपर्कात कीटकनाशक आल्यामुळं सरपटणारे कीड त्या मातीच्या संपर्कात येऊनच मरून जाते. आपल्या झाडाला कुठला खरपड्याचा वगैरे त्रास होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला या औषधाची फवारणी रोप लागवण झाल्या झाल्या करून घ्यायची. रोप लागवड झाल्या झाल्या पाठीमागं पाण्याची चूळ पण तुम्ही भरू शकता, जेणेकरून रोपांना पाण्याचा आधार लागतो आणि माती जी आहे ते व्यवस्थितरित्या गच्ची येऊन जाते. रोप आपलं दगावण्याची भीती कसल्याही प्रकारची राहत नाही. लागवड करताना महत्त्वाचं, आपल्याला अंगठ्यानं रोपं लावायचे नाहीत. अंगठ्यानं जर रोपं दाबली तर कसं मुळी मुळपणं, व्यवस्थितरित्या अन्न आपचं आपटेक न होणं ह्या गोष्टीचा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आपटेक जर व्यवस्थित नाही झालं तर झाडं कवळी राहतात आणि थ्रिप्सचा त्याच्यावर अटॅक वाढायला चालू होतो. त्यामुळे त्या गोष्टीची आपल्याला व्यवस्थितरित्या काळजी घेऊनच लागवड करायची. तर ह्याच्यात लागवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण आळवणी घेतली होती. आळवणीमध्ये PCT 410 जी GSP कंपनीचं येतं, ज्याच्यामध्ये क्लोथिडिनिल, थायरम आणि पायरोक्लोस्ट्रोबिन असं तिन्हीचं कॉम्बिनेशन असणारं घटक आहे. तुम्ही स्क्रीनवर त्याचा फोटो पाहू शकता. ते 114411 फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीचं 114411 ग्रेड आहे. ते एक आपण घेतलेली होती. त्याचं प्रमाण 4 ग्राम प्रति लिटर प्रमाण याबरोबर घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये सिबॉन जे की ऑर्गॅनिक कार्बन आहे, त्या कार्बनचा वापर आपण केला होता. ह्युमिक ॲसिड आपण या ठिकाणी वापरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट चांगले मिळून गेले आणि झाडाची ग्रोथ व्यवस्थित दिसू लागली. आपला चौथ्या पाचव्या दिवशीच व्यवस्थितरित्या फुटवा दिसायला चालू झाला होता आणि प्रत्येक झाडाचा फुटवा व्यवस्थितरित्या निघाल्यामुळं आपलं झाड ग्रोथमध्ये व्यवस्थित आणि डेरेदार दिसू लागलं. फवारणी आपण पाचव्या दिवशी काय केलं तर benevia, जे की सायन अँड डिप्लो नावानं तुम्ही ओळखता, त्या बेनिव्याची फवारणी आपण पाचव्या दिवशी घेतली होती. आपल्याला फवारणी आठव्या दिवशी घ्यायची होती, पण 2-3 दिवस फवारणी आजवर घेण्यामागचं कारण असं होतं की जरा थोडंसं घोंगण वगैरे वाटत होतं आणि जरा थोडंसं त्याच्यामध्ये जो फिलर मटेरियल आहे बेनिव्यामधला <clears throat> जे की कंपनी हिडन ठेवते, त्याचे रिझल्ट चांगले येतात. बेनिव्यामुळं फुटवा होता असं शेतकरी म्हणतात, पण त्याचं कारण काय आहे तर बेनिव्यामध्ये जो कच्चा माल वापरलेला आहे त्या कच्च्या मालामध्ये त्याच्यामध्ये PGR nitrogen वगैरे असू शकतं, त्याच्यामुळे त्याच्यावर पिकावर आपल्याला व्यवस्थितरित्या काळोखी दिसून जाते आणि रोपं आपल्याला ग्रोथला लागल्यासारखे दिसतात.
त्याच्यामुळे आपण benevia चा वापर या ठिकाणी केलेला होता, त्याचे रिझल्ट पण चांगले, तुम्ही वैयक्तिक पण वापरत आहात, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव आलेलाच असेल. परत चौथ्या दिवशी आपण आळवणीमध्ये सिलिकॉन, जे की 12% सिलिकॉन येतं, टॅपसिल नावानं तुम्ही ओळखता ते, आणि 11.44.11 दोन्ही असं मिक्स ड्रिंचिंग घेतलेली होती. ते घेण्याचा मागचा उद्देश पण आपला फुटवा फॉस्फरस लेवल त्याला जास्त प्रमाणात जावं, फुटवा चांगला व्हावा आणि पिकामध्ये काळोखी राहावं अशा हिशोबाने आपण ते नियोजन केलेलं होतं. त्याच्यामुळेच आपली काळोखी जी आहे ती व्यवस्थितरित्या टिकून दिसते आणि होल मोठा राहिल्यामुळे आपलं एकही रोप दगावण्याची आपल्याला कसल्या पद्धतीची भीती आली नाही. नंतर सहाव्या दिवस आळवणीमध्ये आपण भाताची पेज, परत त्याच्यामध्ये गूळ आणि ताक असं मिक्समध्ये आपण घेतलेलं होतं, त्यात शेंगदाणा पेंड पण वापरली होती. हे घेण्यामागचं कारण जमिनीमधलं जे काही कर्ब आहे ते उचलून जावं, जमिनीमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे, जेणेकरून मुळी चालण्यामध्ये त्याला चांगला वावर होतो. ऑर्गॅनिक सेगमेंटमध्ये आपल्याला एक ड्रिंचिंग करायची होती, आपण विकत न घेता घरगुती सेगमेंटमधलंच आपण ते वापरलं. त्याचं जे काय प्रमाण आहे खाली डिस्क्रिप्शनला मी तुम्हाला दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते वापरून ड्रिंचिंग करू शकता. रिझल्ट त्याचे खूप सुंदर आहेत. परत आठव्या दिवशी आपण काय केलं तर फवारणी घेतली होती movento enarji. आता हे बघा ह्या ठिकाणी रोप एक गेलेलं आहे. हे रोप जाण्यामागचं कारण हे ड्रीप जे आहे त्या नळीला, हे ड्रीप जे आहे ह्या झाडाला चिटकलेलं होतं, नळी गरम होऊन ते रोप आपलं थोडंसं खराब झालेलं आहे. ड्रीप टाकताना फक्त व्यवस्थित जरा काळजी घ्यायची, रोपाच्या जवळ ड्रीप नाही आलं पाहिजे याची एक जरा थोडीशी काळजी घेऊनच व्यवस्थित नियोजन करा, म्हणजे भाजणार नाही. कारण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हो का, तुम्ही काळजीपूर्वक जर पाहत असताल तर ह्या ठिकाणी काही नळी ह्या ठिकाणी कनेक्ट होऊनच ते भाजलेलं आहे आणि ह्या ठिकाणी वरूनच आपलं रोप खराब झालेलं आहे, डॅमेज झालेलं आहे. त्याच्यामुळे ड्रीपला जरा थोडंसं अंतर द्यायचं, म्हणजे काही अडचण येत नाही. आता ह्याच्या बाजूचं हे रोप बघू शकता, इथं पण पानाच्या जवळ जरा थोडंसं पिवळंसं पान आणायला दिसतंय. हे ड्रीपचा शॉक बसल्यामुळे तसं होतंय, त्यामुळे काळजीपूर्वकरित्या ड्रीप सारून घ्या, जेणेकरून रोपाला कुठल्याही पद्धतीचा त्याला त्रास होणार नाही. तर आठव्या दिवस फवारणीमध्ये आपण काय केलं तर movento enarji, ज्याच्यामध्ये स्पायरोस्ट्रॅट्रामेंट आणि इमिडाक्लोप्रिड असं मिक्स कॉम्बिनेशन येतं ते, त्याच्यामध्ये साप कार्बन डायझेम मेनकोझेप जे बुरशीनाशक येतात ते, आणि सीवीड जी की बायोझाईम वगैरे नावानं तुम्ही ओळखता ते आपण घेतलेलं होतं, जेणेकरून पिकावर जे काही सूर्यप्रकाशामुळं म्हणजे अतिरिक्त जे वायू होतं आहे त्या उन्हामुळं जो काही ट्रेस येतो तो ट्रेस त्याच्यावर यायला नको, त्यामुळे आपण त्या पद्धतीनं त्याची फवारणी घेतलेली होती. आणि आठवा दिवस आपण ड्रिंचिंगमध्ये काय केलं तर कॅल्शियम नायट्रेट आणि ह्युमिक ॲसिडचा वापर केलेला होता. तर कॅल्शियम नायट्रेट ह्युमिक ॲसिडचा वापर आपण केलेला होता. हे घेण्यामागचं कारण काय, नायट्रोजन पण जरा थोडासा त्याला मिळावं, जेणेकरून त्याचा शेंडा पण व्यवस्थितरित्या चालला जातो आणि कॅल्शियमनं सेल डिव्हिजन जे काय फुटवा पडतोय ना तो आता स्ट्रॉंग पडला पाहिजे, त्या हिशोबाने आपण कॅल्शियम नायट्रेटचा वापर घेतलेला होता. आणि ह्युमिक ॲसिड घेण्यामागचं कारण प्रत्येक रोप एकसारखं सेट झालेलं नसतं. ह्युमिक ॲसिड आपण थोडंसं लेट घेतो, तर सुरुवातीला ह्युमिक ॲसिड घेतलं नाही, त्याचं कारण की आपण सुरुवातीला जो सीबॉन वापरला होता त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळून जातात. आणि सुरुवातीला ह्युमिक ॲसिड टाळण्यामागचं कारण दुसरं एक असं की अतिरिक्त जो फुटवा किंवा अतिरिक्त जी मुळी फुटायची जमिनीमधनं ते नॅचरलीरित्या म्हणजे नैसर्गिकरित्या जेवढं झाड सोडल ते आपल्याला फायद्याचं आहे. आपण जर खेचून त्याला काढत असू तर झाडामध्ये कसं थोडासा कवळापणा जाणवते आणि थ्रिप्सचा अटॅक त्या ठिकाणी व्हायला चालू होते. कारण झाड पळवणं गरजेचं नाही आहे, पहिलं ते रोप सेट होणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण कॅल्शियम नायट्रेटसोबत ह्युमिक ॲसिड परत आठव्या दिवशी टाकून दिलं.
अशा रीतीने आपल्या 4 ड्रिंचिंग पूर्ण झाल्या आणि फवारणीमध्ये आपण 2-3 फवारण्या करून घेतल्या. आवश्यकतेनुसार तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये त्या पद्धतीने नियोजन करू शकता, जेणेकरून रोपामध्ये होता होईल तेवढी जेवढी जास्त ताकद तुम्हाला ठेवता येईल त्या पद्धतीनं कार्य करा, जेणेकरून रोपावर पिवळापणा जाणवला नाही पाहिजे आणि रोपावर थ्रिप्सचा अटॅक होणार नाही, ह्याच्यावर जरा थोडंसं लक्ष द्या. सिलिकॉनचा वापर जर तुम्ही टाईम टू टाईम व्यवस्थितरित्या केला तर पानामध्ये कडकपणा व्यवस्थित येतो, जेणेकरून थ्रिप्सला ते कवळं पान जे आहे ते चाटता येत नाही आणि आपलं पानं आकडण्याची किंवा बोकडण्याची भीती येत नाही. त्याच्यामुळं व्यवस्थितरित्या नियोजन करा, कारण सुरुवातीचे जे 30 दिवस असतात म्हणजे रोप लागवडीपासून जे 30 दिवसाचा कालावधी एकदम लहान बाळाप्रमाणे आपल्या प्लॉटला आपल्याला सांभाळायचं असतं. जेवढी त्या झाडाची रूट डेव्हलपमेंट चांगली होईल आणि जेवढी झाडामध्ये ताकद वाढेल तेवढं ते झाड किडी रोगाला बळी पडत नाही. तर जे काही शेड्यूल आपण वापरलेलं आहे ते खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. गरजेनुसार त्यामध्ये बदल करत चला, रिझल्ट तुम्हाला सुंदर दिसून जातील. आणि ह्याच्यात महत्त्वाचं रोपाचं मॅनेजमेंट, रोपं योग्य वयामध्ये घ्या, बेड व्यवस्थित करा, भेसळ डोस चांगला वापरा आणि लागवड करताना व्यवस्थित रीतीनं लागवड करून योग्य वयाचं रोप अंगठ्यानं न दाबता लावा. हे जर तुम्ही काळजी घेतली तर तुमच्या प्लॉटमध्ये पुरेपूर अशी ताकद राहते, कुठल्याही किडी रोगाला तुमचा प्लॉट बळी पडणार नाही. साध्या साध्या औषधामध्ये पण तुमचा प्लॉट नंबर 1 यायला चालू होतो, कारण हेच ह्याच्यात महत्त्वाचं आहे. बेसिक गोष्टी तुम्ही जर काळजी घेतली तर किडी रोगाला आपला प्लॉट बळी पडणार नाही. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.